सकाळी सकाळी डोळे उघडले आणि इतकी मस्त सुंदर हिरवळ दिसली ना की बघतच राहावं असं वाटलं. माहेरी आलेली आहे आणि मी वरच्या रूममध्ये झोपलेली होते आणि सकाळ झाल्यानंतर फक्त खिडकीतून डोकावून बघितलं तर इतकी हिरवळ दिसली ना तर खूप मनाला प्रसन्न वाटलं. बऱ्याच दिवसातून मला अशी हिरवळ पाहायला मिळालेली होती. तर बघा किती सुंदर असं शेत दिसते. शेतामध्ये लावलेली भेंडी, आंब्याची झाडं, नारळाची झाडं, जनावरांसाठी लावलेला घास आणि जे जे शेतामध्ये लावलेलं होतं आजूबाजूचा परिसर इतका सुंदर दिसत होता ना, तर पाहतच राहावं असं वाटत होतं. तर त्याच्यानंतर माझ्या मम्मीचं सकाळचं रुटीन तुम्हाला दाखवते. तिची दिवसाची सुरुवातच सडा रांगोळीने होते आणि इतकी सुंदर ती रांगोळी काढते. तिचा कोणताही क्लास वगैरे काहीच झालेला नाही, पण तिची रोजची रांगोळीची डिझाईन वेगळीच असते. म्हणजे प्रत्येक डिझाईन ही वेगळी वेगळीच असते आणि इतकी सुंदर रेखीव डिझाईन असते ना, तर बघता क्षणी कोणालाही आवडते. कधी फक्त पांढऱ्या रांगोळीने तर कधी कलरफुल असं रंग भरून रांगोळी काढते, पण एकही दिवस चुकत नाही रांगोळी काढण्यापासून, म्हणजे ती रोज रांगोळी काढतेच. तर बघा आज आता एवढं पावसाळी वातावरण झालंय, कधी पाऊस येईल आणि रांगोळी धुवून जाईल असं वाटत होतं, तरीसुद्धा तिने रांगोळी काढलीच. आणि मी आल्यापासून 2-3 वेळा तर असं झालंय की रांगोळी काढली आणि ती घरात आली तोपर्यंत पावसाने रांगोळी धुवून गेली. पण तरीसुद्धा ना ती असं कधी म्हणत नाही की जाऊ दे पाऊसच येतोय कशाला रांगोळी काढू, किंवा कधीच कंटाळा करत नाही. तर हा एक तिचा छंदच आहे तर, आणि ती मनापासून जोपासते. आता बघा आज जेवायला बनवलं होतं मक्याची भाकरी आणि मक्याची भाकरी आणि वांग्याची भाजी, भरलेलं वांगं. शेतातून वांगी आणलेली होती आणि वांगी खूप सुंदर होती. मक्याची भाकरी आमच्या इकडे खाल्ली जाते आवडीने, रोज नाही पण
इथे केक आणि इथे ना इथे चॉकलेट आहे.
हां, रोज नाही पण कधीतरी आवडीने आवर्जून खाल्ली जाते, खूप छान लागते. आणि वांग्याची भाजी किंवा टेस्टी भाजी असेल ना कुठली तरी आवडीची भाजी असेल ना तर खूप छान लागते मक्याची सुद्धा भाकरी. तर बघा माझ्या मम्मीचे स्पेशल डिश आहे ही भरलेले वांग्याची भाजी. तर माझ्या मैत्रिणींना तुम्हाला एक गोष्ट सांगते, माझ्या मैत्रिणीला ना एका वांग्याची भाजी अजिबात आवडत नव्हती आणि ती एक दिवशी अशीच आमच्या घरी आली होती आणि मम्मीने नेमकी त्याच दिवशी भरलेलं वांगं केलं होतं आणि तिने खाल्लं. ते तिला आवडत नाही म्हणलं तरी म्हणजे ती स्वतः म्हणली की मला वांग्याची भाजी आवडत नाही, मी खाणार नाही. तर तिला आग्रह केला थोडासा की एकदा टेस्ट तरी करून बघ, आणि आता ती तीच रोज ना आमच्या घरी आली की वांग्याची भाजी मागते. इतकी टेस्टी वांग्याची भाजी बनवते माझी मम्मी. तर मी आल्यानंतर तर मी आवर्जून बनवायला लावते. तर आता रानभाज्या, थोडासा पाऊस पडतो आणि रानभाज्या पण भरपूर उगवायला लागलेत. तर बाबांनी रानभाज्या आणल्या होत्या.
त्यांना बाबांना खूप आवडतात खायला आणि घरातल्या सगळ्यांना पण खूप आवडतात. तर त्या आणल्या, मीच निवडून ठेवल्या आणि त्या स्वच्छ धुवून आता ती भाजी करायची आहे. तर याच्यामध्ये ना वेगवेगळ्या प्रकारची भाजी आहे. रानभाज्या म्हणजे याच्यामध्ये तांदळीची भाजी आहे, कुंजीर आहे, राजगिरा आणि माठ आहे. आणि हो, जे आपण रानामध्ये रानभाज्या भेटतात ना, ते प्रत्येक प्रकारची भाजी आहे. ह्या भाज्या आवर्जून खायला पाहिजेत खरं तर, कारण माणसाची प्रकृती एकदम उत्तम राहते आणि सगळेच जीवनसत्व या भाज्यांमधून आपल्याला मिळत असतात. त्याच्यामुळं तर ही भाजी सकाळीच आणली होती, सकाळीच नीट करून ठेवली होती, पण दुसऱ्या भाज्या केलेल्या असल्यामुळं तर सकाळी काही ही भाजी केली नाही. मग संध्याकाळी थोडीशी कट करून साफ केली, पाण्याने धुतली स्वच्छ आणि मग भाजी करून घेतली. आणि आता बघा संध्याकाळची वेळ आहे आणि गावाकडं म्हणलं ना चहा हा सारखा होतोच आणि चहा पिल्याशिवाय चांगलं वाटत पण नाही किंवा काहीतरी चुकल्यासारखं वाटतं चहा नाही पिलं तर. मग तिथेच बसून प्रणितांनी चहा केला होता. प्रणिता माझी छोटी बहीण आहे. चहा केला आणि मग तिथेच बसून चहा पण पिले आणि पाणी पण बसून तिथेच पिले आणि मग थोडीशी जेवणामध्ये मदत केली आणि थोड्याशा गप्पा पण होतातच आणि गप्पा मारत मारत कामं पण कशी होऊन जातात हे पण लक्षात येत नाही. तर तुमच्याकडं पण असंच असतं का? gavakadil routine तुमचंही असंच असतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. या भाज्यांमध्ये कसल्याही प्रकारची फवारणी केली नसल्यामुळे ना ह्या शरीरासाठी खूप म्हणजे हेल्दी भाज्या आहेत. ह्या केमिकल्सचा वापर नसल्यामुळे एकदम उत्तम प्रकारची भाजी आपल्याला खायला मिळते. तसं तर शहरामध्ये राहिल्यानंतर अशा एकदम ताज्या भाज्या किंवा केमिकल्स विरहित भाज्या खायला मिळतच नाहीत आजकाल, गावाकडेच मिळतात आणि खरंच ही खूप छान गोष्ट आहे. तर बघा या भाजीमध्ये ना फक्त लसूण टाकून केलेली भाजी आहे. याच्यामध्ये ना थोडासा जास्त लसूण म्हणजे जास्तच लसूण टाकला ना ही भाजी खूप छान होते आणि एकदम सगळे कोणीही आवडीने खाईल अशी भाजी होऊन जाते. आणि जसं मी माहेरी आले ना तसं बघा पाऊस इतका सुरू झाला आहे ना, तो थांबायचं नावच घेत नाही. कंटिन्यू पावसाची चिकचिक तर सुरू आहेच. अजून पावसाळा यायला खूपच टाईम आहे आणि आधीच पाऊस सुरू झालेला आहे. तर मग अशा ह्याच्यात काय करणार, फक्त करायचं, खायचं, झोपायचं, बसायचं असं निवांत टाइमपास चाललेला असतो, कारण बाहेर पण जायचं नाही, काहीच नाही. तर बघा जेवण हे झाल्यानंतर माझा मोबाईलमध्ये टाइमपास चालला आहे, पण माझ्या भैयाचं बघा काम चाललेलं आहे. पाऊस असो, ऊन असो, नाही तर थंडी असो, त्याचं सतत काम हे चालूच असतं. आता शेतकरी म्हटल्यावर तर कष्ट हे करावंच लागतं आणि तो करतोही मनापासून.
तर <clears throat> बघा, रेनकोट घालून त्याचं शेण ओढायचं चालू आहे, कारण पाऊस पडतोय आणि पावसामुळे ना पाणी किचकिच होते ना, तर ते अजिबात होऊन देत नाही, कारण ते जनावरांसाठी चांगलं नसतं, म्हणून तो तितकी काळजी घेतो जनावरांची पण आणि कष्ट आणि मेहनतही तेवढाच करतो. आता मी बसले होते निवांत, पण रियांश काय मला निवांत बसू देत नव्हता. त्याचं चाललंच होतं धडपड धडपड कडकड कडकड करायचं चाललं होतं.
धडपड धडपड.
आणि आजी नातूची बघा थोडीशी मस्ती मजा पण चाललेली होती. आणि हे क्षण खरंच खूप छान असतात. माहेरी आल्यानंतरच हे आपल्याला क्षण उपभोगायला मिळतात, म्हणजे आपल्या अनुभवायला मिळतात म्हटलं तरी चालेल. तर बघा, असा असतो माझा गावाकडचा निवांत दिवस. काही काम नसतं, काही नसतं. थोडीफार मदत केली तर केली, नाही केली तर नाही केली. कोणी असं म्हणत नाही तू केलं नाही, किंवा कोणाची जबरदस्ती नसते, किंवा आपल्याला कुठली गोष्ट हक्काने करायची, म्हणजे कुठली गोष्ट आपल्याला केलीच पाहिजे असं काही नसतं. तसं आपल्याला सासरला स्वतःचं स्वतःलाच करावं लागतं, दुसऱ्यांवर डिपेंड राहून चालत नाही. तसं माहेरला मस्त मज्जा असते ना, मला तर खूप छान वाटतं. आणि वर्षातून एक दोन वेळाच येणं होतं, त्यामुळं कोणी काहीच बोलत नाही. आणि अशा प्रकारची माझी उन्हाळ सुट्टी खूप छान मजेत जाते. तर बघा, मला कमेंट करून सांगा तुमची ही उन्हाळ सुट्टी अशीच जाते का? उन्हाळ सुट्टी कसली हो, पावसाळा सुट्टीच म्हणायला पाहिजे, कारण मी उन्हाळ सुट्टीला आले आणि पाऊसच सुरू झाला, त्यामुळे ही पावसाळ सुट्टीच आहे माझी. तर मी असे छान छान गावाकडचे व्हिडिओ मी सध्या टाकत आहे, बघत जावा नक्की आणि कसे वाटले ते पण सांगा.